तर गुड मॉर्निंग, कसे सर्व? खूप दिवसानंतर व्लॉग बनवतो. तर आज आहे आपल्या हर्षद भाई ची हळद. तुम्हाला तर आवाज येत असेल. सो आता उठलो, साडे दहा वाजलेत. आंघोळ करतो, फ्रेश बिश होतो, भेटतो तुम्हाला. सो तयारी झाली माझी आता आणि आता वाजलेत साडे अकरा वाजायला आलेत. तर भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, आता मी चाललोय पाड्यावर पहिले, कारण तिकडे आहे पूजा आमच्या देवाऱ्यात. सो बघू आता, नाश्ता बिष्टा नाही करणार आहे, डायरेक्ट जाईल दोन दोन वाजता जेवेल डायरेक्ट हर्षदच्या इथे. अरे तीन दिवस फुकाट आहे ना आम्हाला. आता आलो हल्ली, हा आता आलो हल्ली आणि कोण नाही इथं बसलेत आमचे मित्रमंडळी. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो. गरम एवढा भयंकर होतोय का काय सांगू तुम्हाला मी आता. हे बघा, ह्यो हनुमान शेठचा तिसरा पोरे आहे ह्यो. आणि बाकी आहेत आणि गायज आहे नवऱ्याचा भाऊ, काकाचा मुलगा. आणि यांनी टिकली लाव, काकाचा मुलगा आणि यांनी टिकली लावले. टिकली नको लावू. आले आता धीरज तरी ती धीऱ्यांची गिराक हातात लोटायला लागली, अजून रात बी नाही झाली. आणि आता गोट्याला पण आलेला आहे इथे, दाखवतो तुम्हाला काहीतरी. दिखार क्या हुआ है
किरण.
गाय जिथं तीस वर्ष झाले याच्यान बसत आहे. चारशे सव्वीस सत्तावीस मध्ये लगीन केलं त्याने. या बघा, ही बारा जाती झाले बाईला आमची. बोल
मी माझा वय आता अठरा आहे आणि हे लोक मला बोलतात का लग्न कर.
अजून
हे का माझा वय आहे का लग्न करायचं?
ठीक आहे. तर काय तिथं मटण बनवून घेतले आणि बघा याच्या तोंडाला पाणी पण सुटले. फुकाट आहे, तीन दिवस आम्हाला फुकाट आहे, नुसती जोर.
काय करशील सारी पोरात काय पोरात.
अमर अजून त्याला नाही लावली ना.
हे बघा संता मार मार का.
ए
हे बघा येल्या.
ओली आहे की बकरी
तर काय आता हालत लागली आम्हाला, पण याची हालत कधी लागेल काय देवालाच माहिती आहे आता.
अरे आत्याच्या जुन्या घराच्या समोर ये ये आतमध्ये बाबा.
तू का भेटला मला आज? अभि यांचं वय झालं, आमचं काय आमच्या लग्नाचा पत्त्याला काय नाही, काम ना धाम, अंगाला घाम नुसतं.
अंगोल्या.
आंघोल्या का काका काका उचलून नेले त्याला रिक्षात त्याला उचलून मेलीला माणसारखा.
पोर बी देणार नाही कोणा आम्हाला. लग्न करायची इच्छा पण नाही माझी. बघा याला हलत लावा, नाही तर याला हे मुलतानी म- मिट्टीमध्ये टाका, काहीच नाही.
हे केस चेंज झाले का त्याचे?
हा केस खाली करून आलो तो. आणि मग त्याचा तिसरा बघा ना. मामा तुझी व्हिडिओ करतो, माझी बी करा. मामा टाकला झाले केसांना नको लावू. हे आबा, अरे यो का माणूस आहे यो.
माणूस गाणे आहे हो.
नाही नाही, हमारे यहाँ ऐसा ही होता है. हे यांची झाल्या ना आता.
गोरा झाला पाहिजे.
हा, येले.
काय कायला चांगला त्याला लावाला.
अरे होली आहे क्या? होली आहे क्या?
ए
हा.
ब्लॉगर हो.
हा, इकडे समोर.
होय, मग कोणा जेवायला नाही आला.
सो अर्जुन, यश, ऋषी आणि राज.
तो बोलला नाही का? समजला नाही का? बोलला काल पण वेस्ट झाला, आज पण वेस्ट.
आता जेवतो गाईस आणि मग घरी जाऊन जेव्हा झोपतो मस्त. बघू आता.
यांच्या दाताला मंगेल लावा.
कोण आहे?
चला ready, one two three start. बघा
दीदी हात खाली घ्या दोघांचा. हा आता एक मिनिट सरळ उभे राहा.
गाईज, तुम्ही बघू शकता संचित म्हात्रे चार दिवसाचा एकदाच जेवतो वाटते तो. शिवा देऊ नको हा का? मग परत मी काय बोलून नाही. आता कसं पुढच्या वर्षी लग्न करायचं, मग काय बोलू नाही शकत. चालले कुठं तुम्ही टाटा जेवण?
तुंबू चुको.
सो आता झालाय सर्व प्रोग्राम, आता मी चाललोय, जरा काम आहे मला, उल्हासनगरला चाललोय मी. हे अर्ध्याचा लगीन झाले, आता पोरे हॉल तरी सुधारला नाही हो. चल चाललो आता मी उल्हासनगरला जायचं. उल्हासनगरला जायचं मला, गुलाबजामुन आणायचे आहेत कारण पूजा आहे संध्याकाळी. सो जातो आता. मुकेश पाल येतोय माझ्यासोबत, तर तो आहे गोठ्यावर. जातो, आपली गाडी आहे इथे. आणि मग चार्जिंग संपत आली माझी आता. सो बघू, दाखवतो पुढे, नाहीतर घरी आल्यावर दाखवतो. ठीक आहे. सो घरी येऊन चेहरा धुतला आणि तुम्ही बघू शकता डार्क सर्कल. आणि आता तीन दिवस झोपा नाही आम्हाला. तर आता मी चाललो उल्हासनगरला गुलाबजामुन आणायला, कारण मुक्या भाईने दिले आम्हाला टुल्ली. मग मी आलो घरी, तोंडबिन धुला, आता जातो आणि गुलाबजामुन आणतो आणि मग येऊन झोपेन जरा वेळ, जरा जीवाला आराम भेटेल ना जरा. दहा दिन झाले ना, आता निघालो आम्ही. बघितलं ना कशी काम असल्यावर मग अटकून राहतो माणूस. असंच मला पण अटकवलेला तिने. जातो आता, जातो उल्हासनगरला. ए ए ए चल बायको, चल चल ना, तोंड धुतो रे. अरे काय धंद ते यांचं भाई, चार वाजता तिथेच. आता इथं उल्हासनगरला
ए अण्णा जाऊन हा
आणि इथे आमचे गुलाबजामुन
कधी किती टाइम?
आणि झोपलो मस्त मी. ठीक आहे, आता बघू. माहिती आहे मी हिरो दिसतोय पण हिरोईन नाही माझी कोण. ठीक आहे, चला आता मग पूजेत जातो, मग येईल हर्षदच्या हल्दीत. Bye bye.
तुझ्या पाया मी धरीला, तुझ्या पाया मी धरीला, माझ्या सुखाचा आईरा तुझ्या पायावर ठेवीला. मला शिर्डीला नेशील कावा, मला शिर्डीला नेशील कावा, बाबा तुझे भेटीचा बोलावा सांग मला जाशील कावा.
बाबा तुझे बेटीचा बोलावना सांग मना जाशील कवा. आमदा हाय कोणी दादाला तोडत नाही, रायगड ठाण्यात अमद हाय. नितीन दादा माझे सुंदर दादा बोलत आहेत. रामश्याम मैदान खिडकालीचा, रसावली मैदान देसाईचा, या पाईपलाईन तो बनवलीचा, पाईपलाईन तो बनवलीचा. नितीन दादाला तोडत नाही, रायगड ठाण्यात अमद हाय. दादाला तोडत नाही, रायगड ठाण्यात अमद हाय. बैल बाबाची बैल जोडी, महेंद्र दादाची बैल जोडी, याच्या जोडीला तोडत नाही, रायगड ठाण्यात अमद हाय. नऊ सेकंद सोलापूर आगमन, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. रामश्याम मैदान खिडकालीचा, रसावली मैदान देसाईचा, या पाईपलाईन तो बनवलीचा, पाईपलाईन तो बनवलीचा. माझी बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्यात अमद हाय. माझी बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्यात अमद हाय. जीव लग जीवाचा आमचा हनुमान दादा, जीव लग जीवाचा. अरे कामा बिवाचा नाही त्याला तोटा मोठ्या मनाचा, कामा बिवाचा नाही त्याला तोटा मोठ्या मनाचा. यो जीव लग जीवाचा आमचा जयेंद्र दादा, जीव लग जीवाचा. त्याला कमी कशाची नाही, त्याच्या सोबतीला त्यांची ताई, त्याला प्रसंग घेऊन भीती नाही, त्याच्या पाठीशी एक वीर आहे. बोला बघता येतो फक्त एकविराईचा, बोला बघता येतो फक्त एकविराईचा. यो जीव लग जीवाचा आमचा जयेंद्र दादा, जीव लग जीवाचा. यो जीव लग जीवाचा आमचा जयेंद्र दादा, जीव लग जीवाचा. यश छोट्याची पाडावाला नवले गाजला, यश छोट्याची पाडावाला नवले गाजला, हे नवले गाजला दादा फेमस झाला, नवले गाजला दादा फेमस झाला.
दादा फेमस झाला, दादा फेमस झाला.
वसंतची बैल जोडी, महेंद्र दादाची बैल जोडी, माझी बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस आहे, याच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस आहे. हिरदादाची बैल जोडी, हिरदादाची बैल जोडी, माझी बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस आहे, माझी बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस आहे.